वेदोक्त मंत्रोच्चारांच्या निनादात पूर्णाहुतीने रविवारी 7 दिवस चाललेल्या अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठात रविवारी धार्मिक कार्यक्रम झाले. रविवारी सकाळी मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण झाल्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत अतिरुद्र स्वाहाकार सांगता झाली. यानंतर साधू संतांचा तसेच मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष परमपूज्य हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले, अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे, प्रधान आचार्य गोविंदशास्त्री जोशी, सिद्धारूढ मठाच्या श्रोब्र श्री सुशांता देवी, परमपूज्य श्रोब्र श्री जडसिद्धेश्वर महास्वामीजी, शुभराय मठाच्या शुभांगी बुवा, अखिल भारतीय पुरोहित संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, मठाचे संस्थापक श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी, मुख्य यजमान ब्रिजमोहन फोफलिया, अदवनीचे आमदार गुमनूर जयराम, पुणे एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी धनेश स्वामी, सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप कोमल, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र गाढवे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेना शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, मुंबई येथील शासकीय अधिकारी कृष्णात पाटील, महाराष्ट्र गृहनिर्माणचे वित्त नियंत्रक अजय सिंह पवार, मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, ॲडव्होकेट संतोष होसमनी, उद्योजक संतोष पाटील, रंजिता चाकोते, रामचंद्र गुरव, योगेश कुलकर्णी, स्वागताध्यक्ष विशाल बन्सल, स्वागत उपाध्यक्ष सतीश कुलकर्णी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.